आमचं ठरलंय म्हणत कट्टर प्रतिस्पर्धी असणाऱ्या महाडिकांकडून खासदारकी काढून घेतली. आमचं ठरलंय आता गोकुळ उरले म्हणत गोकुळ काढून घेतलं. पुन्हा विधान परिषद बिनविरोध करून आमचं ठरलंय पॅटर्न फुल फॉर्म मध्ये आणला. मात्र हा फुल फॉर्म काही राजाराम साखरच्या निवडणुकीत टिकला नाही आणि तोच फॉर्म पुन्हा गवसला तो लोकसभा निवडणुकीच्या विजयानं. हाच फॉर्म येणाऱ्या विधानसभा असेल किंवा महानगरपालिका असेल टिकणार का? नमस्कार दर्शको, मी सुमित, आपण पाहता Digital Kolhapur. जिल्ह्याच्या राजकारणात महत्वाच्या ठरणाऱ्या संस्था असतील, कारखाने असतील, जिल्हा बँक यासारख्या संस्था चांगल्या चांगल्यांचा बाजार उठवलाय. जिल्ह्यात निवडणूक लागली आणि यात सतेज पाटलांनी हात घातला की कणका पडलाच म्हणून समजायचं. गेल्या काही वर्षात कोल्हापूरच्या राजकारणात सतेज पाटलांनी हा पॅटर्न सेट केला. त्यांनी आपलं हे जाळं इतकं पसरवलंय की कागलसारखा एखादा तालुका अपवाद वगळता जिल्ह्यातल्या सर्वच तालुक्यात त्यांनी स्वतःची यंत्रणा उभी केली. गेलेल्या लोकसभा निवडणुकीनं satejpatil यांनी पुन्हा एकदा हे सिद्ध केले आणि आता विधानसभा तोंडावर आहे. या पार्श्वभूमीवर आज आपण सतेज पाटलांचं आमचं ठरलंय हा पॅटर्न नेमकं काय ठरलंय हे यातून पाहणार आहोत. गेल्या 10 ते 15 वर्षात जिल्ह्यातील नेत्यांनी मी आणि माझा मतदारसंघ असं समीकरण केले. दुसऱ्या तालुक्यात लक्ष दिलं तर आपल्या अडचणी वाढणार या भीतीपोटी प्रत्येकानं आपला गड शाबूत राखण्याचा प्रयत्न केलाय. जिल्ह्याचे नेते म्हणून स्वर्गीय रत्नाप्पा कुंभार, बाळासाहेब माने, उदयसिंहराव गायकवाड, सदाशिवराव मंडलिक, माजी आमदार महादेवराव महाडिक एवढ्यांचीच नावं घ्यायला लागतात. यानंतर यादी संपते. या नेत्यांनी आपापल्या कारकिर्दीत जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात आपली ताकद आणि वेगळी ओळख निर्माण केली होती. त्यामुळे त्यांना वजा करून जिल्ह्याचं राजकारण वेगळं राहू शकलं नाही. स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांनी राष्ट्रवादीला रामराम केला आणि पालकमंत्री हसन मुश्रीफांना ही संधी मिळाली होती. त्यांनी तसा प्रयत्न पण केला. त्यामुळं या नेत्यांना वजा करून जिल्ह्याचं राजकारण वेगळं राहू शकलं नाही. स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांनी राष्ट्रवादीला रामराम केला आणि पालकमंत्री हसन मुश्रीफांना ही संधी मोठी होती. त्यांनी तसा प्रयत्न देखील केला, पण कागल, राधानगरी आणि चंदगड वगळता इतर तालुक्यातील नेते दुखावतील या भीतीपोटी मुश्रीफांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना जाणीवपूर्वक ताकद दिली नाही. त्यामुळेच सदाशिवराव मंडलिकानंतर जिल्हा नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली. जून 2019 पासून काँग्रेसचं जिल्हाध्यक्षपद सतेज पाटलांना मिळालं. या पदाला त्यांनी चांगला न्याय दिला, कारण यानंतर त्यांनी जिल्हाभरात स्वतंत्र संघटन उभा करून ते बळकट देखील केलं. याचं फलित म्हणजे कोल्हापुरात काँग्रेसचे 4 विधानसभा व 2 विधान परिषदेचे आमदार त्यांनी निवडून आणले. गोकुळमध्ये झालेला सत्तापालट, जिल्हा बँक असेल, बिद्री साखर कारखाना निवडणुकीत किंवा कोल्हापूर लोकसभेचा निकाल असेल, यातून त्यांनी दाखवून दिलं की आपला पॅटर्नच वेगळा आहे. आता विधानसभा तोंडावर आहे, त्यामुळं satejpatil आपल्या उमेदवारीचं करणार काय हा सवाल काँग्रेस कार्यकर्त्यांसह जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात आता घुमू लागलाय. कारण गतवेळी विधान परिषदेत आपली वर्णी लावत satejpatil यांनी पक्ष बळकटीसाठी जोडणा लावल्या. दरम्यान राज्य पातळीवर आपलं नेतृत्व खुलावं यासाठी त्यांनी खास प्रयत्न देखील केले. यातूनच त्यांना काँग्रेस गटनेते पदाची संधी मिळाली. मात्र यापुढे जात त्यांना आपली जागा निर्माण करण्यासाठी विधान परिषद हा मार्गच सुखकर असू शकतो. त्यामुळं हाच प्रयत्न त्यांचा विधानसभा निवडणुकीदरम्यान असण्याची शक्यता आहे.
कारण काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या फळीत आपलं स्थान निर्माण करायचं झाल्यास सतेज पाटलांना स्थानिक पातळीवर राजकारणात गुंतता येणार नाही आणि ही संधी त्यांना विधान परिषदेत वर्णी लागल्यानंतर साधता येणार आहे. आणि याचा विचार केल्यास विधानसभेला satejpatil हे कोल्हापूर उत्तरमधून उमेदवारी घोषित करणार यासारख्या चर्चा फुल ठरू शकतात. मात्र अंतिम निर्णय काय हे satejpatil यांच्या विधानसभेच्या निर्णयावरच ठरणार आहे. विधानसभेचं घोडं मैदान आता लांब नाही, त्यामुळे सतेज पाटलांची यापुढची रणनीती काय हे आपल्याला लवकरच समजेल. ती प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत निश्चित पोहोचू. तोपर्यंत पाहत राहा Digital Kolhapur.